तर नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Swad Apulkicha. आज आपण करणार आहोत chicken sukka आणि रस्सा. पण या व्हिडिओमध्ये आपण फक्त पहिला सुका चिकन कसं करायचं ते पाहणार आहोत. इंग्रेडियंट्स आहेत ना ते मी सांगतो तुम्हाला काय काय त्याच्यामध्ये. जवळजवळ अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, तो नीट पाण्याने धुवून घेतलेला आहे दोन तीन वेळा. त्यानंतरला इथे वाटण काढून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं, लसूण वगैरे सगळ्या गोष्टी टाकून.
कांदा खोबऱ्याचा भाजून.
त्यानंतर इथे टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कांदा आहे चिरून घेतलेला, त्यानंतर कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता आज जास्त लागेल थोडा. त्याचप्रमाणे चिकन मसाला घेऊन ठेवलेला आहे जो की दुकानातून आपण आणतो तो एव्हरेस्टचा. Then इथे लसूण कापून ठेवलेली आहे जी की लागणार आहे फोडणी वगैरेसाठी. आज आपण बनवणार आहोत ही रेसिपी मातीच्या भांड्यामध्ये. तर सर्वप्रथम आपण दहा पंधरा मिनिटासाठी हा भांडा ठेवला होता गॅसवरती. त्यामध्ये आता मम्मी यामध्ये तेल ॲड करते आणि आज आपण तेल थोडं जास्तच लागणार आहे, कारण का सुका चिकन करायचं म्हटलं तर तेलाची गरज लागतेच म्हणा. त्यामध्ये आपण ॲड करत आहोत चिरलेला पूर्ण कांदा, त्यानंतर लसूण. आता या दोन्ही गोष्टी आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे. पाहू शकता इथे कांदा आपला गोल्डन ब्राऊन प्रकारे झालेला आहे. त्यात आपण आता ॲड करत आहोत टोमॅटो आणि त्याचबरोबर आपण कढीपत्ता देखील ॲड करत आहोत.
टॅमॅटो
तर आता आपण यामध्ये ॲड करत आहोत आपला जो गोडा मसाला आहे तो म्हणजे वाटण,
थोडंच टाकायचं.
आणि ते देखील चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. ॲक्च्युअल मध्ये आपण कांदा खोबरा वगैरे नीट भाजून घेतोच, पण तरी सुद्धा ते वाटण नीट शिजलं पाहिजे, नाही तर त्याचा ना अलग स्मेल मारतो. यात आपण टाकतोय घरगुती लाल मसाला, ते आपण चार चम्मच टाकलेले आहेत. आमची चम्मचची साईज आहे ती थोडी छोटी आहे, त्यामुळे बाकी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. आणि चिकन म्हटलं तर थोडं तिखटच गरजेचं असतं.
तुम्हाला तिखट किती पाहिजे तेवढं हळद,
एक चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला. आता आपण यात ॲड करत आहोत थोडा चिकन मसाला एव्हरेस्टचा, आणि बाकी तो चिकन मसाला जो उरलेला आहे इथे तो आपण नंतर ॲड करणार आहोत.
बाकी नंतर
आता या गोष्टी नेहमीप्रमाणे मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यावं लागेल.
दे.
आता हे मसाले मस्तपैकी शिजवून घेणं गरजेचं आहे. झाकण लावून शिजवत ठेवायचं आहे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. महत्त्वाची गोष्ट कशी की आपण चम्मच मारून घ्यायचं आहे कंटिन्यू मध्ये मध्ये, त्याच्यावरचं झाकण काढून. फ्लेम ही आपली स्लोच आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता आपल्या रेसिपीला म्हणजे ते आपलं वाटण वगैरे टाकलेलं ना, त्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. त्याला वरती थोडी तरी आल्यासारखी दिसते तुम्हाला. आता आपण यामध्ये ॲड करत आहोत आपलं ते चिकन घेतलं ते आपण हे मिक्स प्रमाणामध्ये घेतो. कोणाकोणाला हडीमडी आवडते, कोणाकोणाला सॉफ्ट आवडतं फक्त पीसेस, तर आम्ही मिक्स घेतो. तर आता हे आपल्याला असं मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं सगळ्या गोष्टी. आता आपण ॲड करत आहोत यामध्ये बटाटे. काही काही लोक बटाटे नाही घालत, पण बटाटे टाकली तरी सुद्धा एक प्रकारे टेस्ट पण येते त्याची, आणि कधी वाढवायचं म्हटलं चिकन तर त्यासाठी सुद्धा ते उपयोगाचं ठरतं. टाक पण
पण आता थंडच टाकते.
उशीर झालाय.
आता हे अशा प्रकारे आपण मस्तपैकी स्टर केलं आहे. तर आता यामध्ये आपण टाकूया मीठ चवीनुसार आणि यामध्ये आम्ही अजून थोडा अजून मसाला टाकतोय लाल तिखट, कारण का थोडा तिखट कमी वाटतंय ते. आणि तुम्ही बोलत असाल की इतका मसाला का, कारण का आमच्याकडे ना मसाला इतका तिखट नसतो, त्यामुळे. आता आपण यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकून घेतोय.
थोडंसं नंतर टाकायचे.
ओके, तर अशा प्रकारे आपण झाकण टाकलेलं आहे. फ्लेम थोडीशी लो केलेली आहे, लो म्हणजे मीडियम आहे आणि थोड्या वेळाने आपण पूर्ण लो करून टाकू. तोपर्यंत चिकन शिजू दे ह्या बाजूला आणि मी तुम्हाला दाखवतो आपला फायनल रिझल्ट. तर मित्रांनो, आता पूर्णपणे कड आलेला आहे आणि आपण उरलेला पूर्ण एक चिकन मसाला एव्हरेस्टचा टाकलेला आहे याच्यामध्ये आणि याला आता थोडासा आपण चम्मच मारूया आणि त्यानंतरला झाकण ठेवून पुन्हा शिजायला ठेवून देऊ. या गोष्टी कशा जितक्या स्लो स्लो आचेवरती आणि जितक्या स्लो प्रमाणामध्ये हळूहळू शिजवू ना तेवढं जास्त चवीला चांगले असतात. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता की आपला जो चिकन सुका केला आहे तिथे मस्तपैकी याला उकळी आलेली आहे आणि हा पाणी जास्त दिसत असेल तुम्हाला, परंतु थोडा वेळ अजून शिजत ठेवला ना की तो पाणीसुद्धा आटून जाईल, त्यामुळे तो प्रॉपर सुका चिकन तुम्हाला दिसेल. वाव, तर बघा अशा प्रकारे आपलं फायनली जे जेवण आहे ते शिजून तयार झालेलं आहे आणि मस्तपैकी याला तरीसुद्धा आलेली आहे. हे बघा अशा प्रकारे शिजल्या पाहिजे सगळ्या गोष्टी आणि नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. आता माझ्या पण तोंडाला पाणी सुटतं ॲक्च्युअलमध्ये. चला तर मग आता आपण चिकन सुका कसा करायचा ते पाहिलं, तर आता पाहूया आपण चिकनचा रस्सा म्हणजेच कालवण कशा प्रकारे करू शकतो ते. तर सर्वप्रथम इन्ग्रेडियंट्स बघूया आपण काय घेतले ते इथे. तर इथे कोंबडीचे पाय घेतलेले आहेत आपण आणि थोडाफार चिकन घेतलं आहे, बाकी चिकन आपण सुक्यामध्ये टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपण काय केलं की कोंबडीचे पाय जे घेतले आहेत ना ते उकडून घेतलेले आहेत, साफ करून घेतलेले आहेत आणि त्यांचे साला वगैरे काढून आपण क्लीन करून इथे ठेवलेले आहेत आणि चेचून वगैरे सुद्धा घेतलेले आहेत, म्हणजे याचा सांबारा मस्त होतो. आणि त्याचप्रमाणे इथे टोमॅटो चिरून घेतलेला आहे, लसूण चिरून घेतलेले आहे आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि इथे कढीपत्ता देखील घेतलेला आहे. गॅसवरती एक टोप ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये आपण आता तेल टाकत आहोत फोडणीसाठी. इथे आपण जवळजवळ आता दोन अडीच चमचे तेल घेऊ. ओके, तर आता आपण यामध्ये कांदा टाकलेला आहे, लसूण देखील टाकत आहोत. अशा प्रकारे ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आता आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता आपण ऍड करत आहोत यामध्ये टोमॅटो आणि कढीपत्ता. तिथं आता आपण यामध्ये मसाला ऍड करत आहोत. मसाले आपण याच्यामध्ये जास्त नाही टाकणार, त्यामध्ये आपण जवळजवळ तीन चमचे मसाले टाकला आहे लाल तिखट.
ह्याच्यामध्ये तीन हळद,
यामध्ये आता आपण हळद टाकलेली आहे आणि ते धना जिरा पावडर टाकलेली आहे आणि सेम त्यामध्ये गरम मसाला म्हणजे मिक्स मम्मी तयार करून ठेवला आहे.
धना जिरा पावडर सगळं आहे त्याच्यात.
ओके, तर कधीतरी सांगू यामध्ये काय काय टाकलंय ते, पण तो मिक्स धना जिरा पावडर आणि गरम मसाला मिक्स आहे.
चिकन मसाला थोडा
आता यामध्ये टाकत आहोत आपण एव्हरेस्टचा चिकन मसाला थोड्याशा प्रमाणात.
चमचा मारून.
मसाला जळायच्या अगोदर त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी सुद्धा टाकावं लागेल.
वाटण घालून घेणार ओल्या पण.
ओके, तर इथे आपण आता ओल्या खोबऱ्याचं वाटण टाकत आहोत. किती प्रमाणात टाकत आहोत ते तुम्ही पहा व्हिडिओमध्ये. पाण्याची गरज लागेल आता. तर या काही बेसिक गोष्टी आहेत त्या नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे असं वाटण वगैरे जे आपण जेव्हा शिजायला टाकतो तेव्हा ते सुकं सुकं असतं, मग ते जळायचा प्रॉब्लेम असतो. ते पाणी टाकून आपण ते डायल्यूट करायचं असतं, ज्यामुळे जळण्याचं टेन्शन निघून जातो आणि गोष्टी असतात त्या मस्तपैकी शिजतात. याला पण मस्तपैकी थोडं तेल सुटेल आता आणि त्यानंतर आपण फर्दर जी प्रोसेस आहे ती सुरुवात करू. मस्तपैकी तेल सुटलंय आता आणि सुटत आहे, तर तोपर्यंत आपण यामध्ये ज्या गोष्टी उरलेल्या आहेत, जो आपला जे पाय आणि चिकन जे घेतलेलं होतं कटिंग करून ते ॲड करत आहोत. आणि असं जर तुम्ही करत नसाल ना तर एकदा जरूर नक्की ट्राय करून पहा. आता आपण ॲड करत आहोत यामध्ये पाणी. पाण्याची गरज आहे कारण का आपण हा पातळ असा तयार करणार आहोत भातावरती घेण्यासाठी. आणि याची जी रेसिपी आहे ती खूप इझी आहे आपलं सुकं चिकन तयार करण्यापेक्षा, आणि इन्ग्रेडियंट्स असतात ती सुद्धा खूप कमी प्रमाणात लागते.
हो चाललंय.
तर यामध्ये आता आपण पहिली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, त्यामध्ये ॲड करत आहोत थोडंसं हे तांदळाचं पीठ जे आहे ते, कारण त्याने ना थिकनेस येईल आणि एक घट्टपणा येईल आपल्या सांबाऱ्याला. हे आता आपण हे टाकायचं आहे ना ते थोडं कड आल्याच्या नंतर टाकायचं आहे, अगोदर नाही. तर मम्मी आता यामध्ये मीठ ॲड करते चवीप्रमाणे अंदाजाने. तर जस्ट आपण आता यामध्ये जे तांदळाचं पीठ घेतलं होतं पाण्यामध्ये मिक्स करून ते ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. आता याने मुख्यत्वे कसं माहिती आहे, या गोष्टी फक्त घट्टपणा आणण्यासाठी असतात. जो थिकनेस असतो ना सांबाऱ्याचा तो जरा चांगला होतो आणि टेस्ट पण वाढते.
तेच पण आलं असतं.
आता आपण ॲड करत आहोत यामध्ये एव्हरेस्टचा चिकन मसाला. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता की सांबाऱ्याला आपला जो कालवण केला आहे त्याला उकळी आलेली आहे आणि याला मस्तपैकी अजून शिजण्याची गरज आहे. तर मित्रांनो आता आपला हा वाला सांबारा सुद्धा जो रस्सा आहे तो शिजलेला आहे आणि यामध्ये मम्मी आता टाकत आहे शेवटची कोथिंबीर गार्निशिंगसाठी. आणि आता आपण इथे गॅस सुद्धा बंद केलेला आहे. तर इथे बघा मित्रांनो आपला हा जो रस्सा आहे तो पूर्णपणे शिजून तयार झालेला आहे. याला आपण आता प्लेटमध्ये सर्व करत आहोत. या एपिसोडमध्ये दाखवलं जो भातावरती आपण पातळ रस्सा घेतो चिकनचा, तो कशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप कमी वेळामध्ये तयार करू शकतो. आणि आता लवकरच आता जेवायला पण बसूया आपण. एक नंबर झालाय, वास पण एकदम घमघमाट सुटलाय. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आपण भेटू पुन्हा एखाद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. चला तर मग काळजी घ्या स्वतःची. बाय.